नमस्कार बालमित्रांनो, मी RJ Kanchan. तुम्ही ऐकत आहात सौ.माया दिलीप धुप्पड यांच्या बालकविता आभाळाची छत्री. डोंगरावरची झाडे आनंदाने हसली, आवडत्या डोंगराशी मनातले बोलली. डोंगरदादा, तुझ्यामुळे आम्ही इथे रुजलो, रंग गंध फुले वेली घेऊन सजलो. उंचीवरून आम्हाला गावे छोटी दिसतात, छोटी माणसे छोटे रस्ते उंच उंच बघतात. आभाळही दूर नाही, त्याचे ढंग पाहतो, कधी कधी उन्हामुळे कोमेजून जातो. झाडांची तक्रार डोंगर दादाला पटली, आभाळाच्या कानात हळूच सांगितली. आभाळ म्हणाले देईन अधूनमधून सावली, ऊन सावली घेऊन झाडे वाढू लागली. पुन्हा डोंगर आभाळाशी मनातले बोलला, पावसाळ्यात गारठतो उपाय काही बोला. डोंगरासाठी छत्री घेऊन आभाळ झाले तयार, छत्रीमधूनच पावसाची सुरू झाली धार, छत्रीमधूनच पावसाची सुरू झाली धार, छत्रीमधूनच पावसाची सुरू झाली.